मागील अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी शिवप्रेमी मोठ्या संख्येने पुढे सरसावले. नियमित गिर्यारोहण आणि ऐतिहासिक अभ्यास आणि पुरातन काळातील वास्तूचं संशोधन करणाऱ्या पथकांकडून गड किल्ल्यांचं विविध माध्यमातून संवर्धन केलं जात आहे. या शिवप्रेमींप्रमाणेच आता राज्य सरकारी गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी पुढाकार घेत असल्याचं पाहायला मिळतंय. नुकताच कोल्हापुरातील पावनगडावरील अतिक्रमण प्रशासनानं हटवलं, तर याआधी प्रशासनाने अशा प्रकारे गड किल्ल्यांवर असलेल्या अतिक्रमणांवर हातोडा चालवलाय. तर पाहूयात कोणकोणत्या गड किल्ल्यांवरील अतिक्रमण प्रशासनाने हटवली आहेत. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला कोल्हापुरातील पावनगडावरील अतिक्रमणावर प्रशासनाने केलेल्या कारवाई संदर्भात जाणून घेऊया. कोल्हापुरातील पन्हाळा गडाला लागून असलेल्या पावनगड येथील 45 वर्षांपूर्वीचा अनधिकृत मदरसा प्रशासनाने जमीनदोस्त केला. हिंदुत्ववादी संघटनेच्या आक्रमकतेनंतर प्रशासनाची कारवाई करण्यात आली. छत्रपती शिवरायांनी बांधलेल्या पावनगड या गडावर सध्या संपूर्ण मुस्लिम वस्ती राहण्यासाठी आहे. याचाच गैरफायदा घेत 1979 साली सय्यद या आडनावाच्या इस्माने बेकायदेशीर मदरसा पावनगड येथे बांधला. सद्यस्थितीत या मदरशात पश्चिम बंगाल व बिहारमधील 45 मुले शिक्षण घेत होती. मात्र गुरुवारी सायंकाळी येथील सर्व मुलांना शिरोली येथील मदरशामध्ये नेण्यात आले. त्यानंतर मदरसा पाडण्याच्या कारवाईला सुरुवात करण्यात आली. मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास सुरू झालेली कारवाई सकाळी 9 वाजता संपली. या कारवाईनंतर किल्ले पावनगडावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गडाकडे जाणारा रस्ता पोलिसांनी बंद केला, तर कोल्हापूरच्या पावनगड परिसरात संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आले. पावनगडावरील कारवाईपूर्वी प्रशासनाने 10 नोव्हेंबर 2022 रोजी प्रतापगडाच्या पायथ्याला असलेल्या अफजल खान कबरीच्या परिसरात झालेल्या अतिक्रमणावर सातारा जिल्हा प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली होती. अफजल खान मदतीने बुलडोझर फिरवत सर्व अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली. अत्यंत गोपनीयता बाळगत प्रशासनाने ही कारवाई केली. अफजल खानच्या कबरी शेजारी अतिक्रमण करत मशिदीचं स्वरूप देण्यात आलं होतं. पूर्वी अफजल खानची कबर काही फूट जागेत होती, मात्र अतिक्रमण करत वन विभागाची मोठी जागा अडकवण्यात आली होती. यामुळे 1990 पासून या अतिक्रमणाचा वाद सुरू होता. तर अफजल खानच्या कबर परिसरात अफजल खानचं उदात्तीकरण केलं जात असल्याची तक्रार अनेकदा करण्यात आली. शिवाय या ठिकाणचं अनधिकृत बांधकाम काढण्यात यावं या मागणीसाठी 2006 मध्ये तीव्र आंदोलनही करण्यात आलं होतं. तेव्हापासून अफजल खान कबरीकडे प्रवेश बंदी करण्यात आली होती. दरम्यान कोल्हापुरातील पावनगड व साताऱ्यातील प्रतापगडावरील अतिक्रमणावर केलेल्या कारवाईप्रमाणेच प्रशासनाने मुंबईतील माहीम किल्ल्याभोवती असलेल्या झोपडपट्टी हटवल्या. मुंबईतील तब्बल 800 वर्षे जुन्या किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते. हे अतिक्रमण हटवून या किल्ल्यांच्या वाटा मोकळ्या करण्यात आल्या. महापालिका व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून या किल्ल्यांवरील तब्बल 267 झोपड्या हटवण्यात आल्या आहेत. त्यामुळे या किल्ल्यांचे जतन करण्यात येत आहे. हे अतिक्रमण हटवल्यामुळे या किल्ल्यावर सामान्य जनतेला जाण्याचा मार्गही खुला झाला असून सर्व प्रकारच्या डागडुजीचे काम पूर्ण झाल्यानंतर पर्यटकांसाठी हा किल्ला खुला केला जाणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar Live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.